नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज एक अतिशय महत्त्वाचा विषय मी घेऊन आलेली आहे. का काही लोकांना यश मिळत नाही? काही लोक खूप मेहनत करतात, पूजापाठ करतात, चांगले कर्म करतात, पण तरीही त्यांना यश मिळत नाही. तुम्हाला कधी वाटतं का की मी इतकं सगळं करत आहे तरी माझं भाग्य का फळत नाही? याचं उत्तर भगवद्गीतेत श्रीकृष्णाने स्पष्टपणे दिले आहे. श्रीकृष्ण सांगतात की जर तुम्ही या पाच चुका केल्या तर कितीही प्रयत्न करा, यश तुमच्यापासून दूरच राहील. चला आज या पाच चुका जाणून घेऊया आणि त्यापासून दूर राहूया. पहिली चूक, कर्माच्या फळाची आसक्ती. भगवद्गीतेच्या अध्याय पाचव्या श्लोक बारामध्ये श्रीकृष्ण म्हणतात, युक्तः कर्मफलं त्यक्त्वा शांतिमाप्नोति नैष्ठिकीम अयुक्तः कामकारेण फले सक्तो निभ्यते. याचा अर्थ असा होतो की जो मनुष्य कर्माच्या फळाची आसक्ती न ठेवता कर्म करतो तो शांती प्राप्त करतो, परंतु जो फळाच्या इच्छेने कर्म करतो तो बंधनात अडकतो. श्रीकृष्ण म्हणतात, तू कर्म कर पण फळाची अपेक्षा करू नकोस. आता विचार करा, आपण झाड लावतो, पाणी घालतो, खत घालतो, पण जर आपण रोज झाडाकडे जाऊन फळ आलंय का, आलं नाही तर हताश होऊ लागतो, तर झाड मोठं होणार का? नाही. तसंच आपल्या कर्माचं आहे. जर आपण प्रत्येक कृतीमागे फळाची अपेक्षा ठेवल्यास ते फळ मिळण्याआधीच आपण निराश होतो. त्यामुळे श्रीकृष्ण सांगतात, फळाचा विचार न करता आपलं कर्म प्रामाणिकपणे करावं. दुसरी चूक, आत्मज्ञानाचा अभाव. श्रीकृष्ण अध्याय पाचव्या श्लोक सोळामध्ये सांगतात, ज्ञानेन तु तदज्ञानं येषां नाशितमात्मनः तेषामादित्यवज्ञानं प्रकाशयति तत्परम. याचा अर्थ असा होतो की ज्यांचे अज्ञान आत्मज्ञानाने नष्ट झाले आहे त्यांचे ज्ञान सूर्याप्रमाणे तेजस्वी होते. काही लोक म्हणतात, माझं नशीबच खराब आहे. श्रीकृष्ण सांगतात, नशीब नाही तर ज्ञान आणि योग्य कृती माणसाचं भविष्य घडवतात. उदाहरण द्यायचं झालं तर एक माणूस आहे जो खूप श्रीमंत व्हायचा स्वप्न पाहतो, पण त्याला व्यवसायाच्या किंवा पैशाचं व्यवस्थापन करण्याचा काहीही अनुभव नाही. तो म्हणतो, मी खूप कष्ट करतो तरीही मला पैसा मिळत नाही. कसं मिळणार? ज्ञान नसेल तर प्रयत्नही वाया जातात. म्हणून श्रीकृष्ण सांगतात, आत्मज्ञान घ्या, ग्रंथ वाचा, योग्य सल्ला घ्या आणि मग कृती करा. तिसरी चूक, इंद्रिये आणि मनावर ताबा नसणे. अध्याय पाचवा श्लोक अकरामध्ये श्रीकृष्ण म्हणतात, कायेन मनसा बुद्ध्याः केवलैरिंद्रियैरपि योगिनः कर्म कुर्वन्ति संगत्यक्त्वात्मशुद्धये. याचा अर्थ असा होतो की योगी मन, बुद्धी आणि इंद्रिये यांच्या माध्यमातून आसक्ती त्यागून आत्मशुद्धीसाठी कर्म करतात. श्रीकृष्ण म्हणतात, जो स्वतःच्या मनावर आणि इंद्रियांवर नियंत्रण ठेवू शकत नाही तो संसाराच्या मोहात अडकतो. समजा एखाद्या विद्यार्थ्याने ठरवलं, मला अभ्यास करायचा आहे, पण मोबाईल, सोशल मीडिया, मित्रांच्या गप्पा, टी व्ही यामध्ये तो इतका गुंततो की अभ्यासाच्या वेळी त्याचं लक्षच लागत नाही. तसंच जर कोणाचं जीवन अशाच मोहांमध्ये अडकून गेलं तर त्याला यश मिळेल का? नाही. मनावर आणि इंद्रियांवर ताबा ठेवा, मोहांमध्ये अडकू नका, मग बघा यश कसं तुमच्या पावलाशी येतं. चौथी चूक, स्वभावानुसार कर्म न करणे. श्रीकृष्ण अध्याय पाचव्या श्लोक चौदामध्ये सांगतात, न कर्तृत्वं न कर्माणि लोकस्य सृजति प्रभुः न कर्मफल संयोगम स्वभावस्तु प्रवर्तते. याचा अर्थ असा होतो की परमात्मा न कर्तृत्व, न कर्म आणि न कर्मफल निर्माण करतो, स्वभावच हे सर्व घडवतो. श्रीकृष्ण म्हणतात, प्रत्येक माणसाचा एक स्वभाव असतो, जो आपल्या स्वभावानुसार कर्म करतो तो यशस्वी होतो. उदाहरणार्थ, एक मासा पाण्यात पोहण्यात पटाईत असतो, पण जर त्याने पक्षासारखं उडण्याचा प्रयत्न केला तर त्याचा विनाश होईल. तसंच प्रत्येक माणसाचा प्र-, स्वतःचा गुण आणि क्षमता असते. काही लोक उत्तम व्यापारी होतात, काही उत्तम शिक्षक होतात, काही उत्तम कलाकार असतात. पण जर कोणी स्वतःच्या क्षमतेपेक्षा वेगळ्या क्षेत्रात जबरदस्तीने उतरला तर तो यप-, अपयशी ठरेल. म्हणूनच स्वतःच्या गुणांची ओळख करून घ्या आणि त्यानुसार योग्य दिशा निवडा. पाचवी चूक, सर्वांना समान न पाहणे, समदृष्टीचा अभाव. भगवद्गीतेत एक सुंदर श्लोक आहे, विद्या विनय संपन्ने ब्राह्मणे गवी हस्तिनी शुनी चैव श्वपाके च पंडिताः समदर्शिनः. याचा अर्थ असा होतो की सत्य ज्ञान असलेल्या व्यक्तीला प्रत्येक माणसामध्ये एकच आत्मा दिसतो. मग तो श्रीमंत असो, गरीब असो, विद्वान असो किंवा अज्ञानी असो. पण आजच्या काळात लोक काय करतात, ते पैशाने, समाजाच्या प्रतिष्ठेने किंवा शिक्षणाच्या आधारावर माणसाची किंमत ठरवतात. जो गरीब आहे त्याच्याकडे तुच्छतेने पाहतात, जो मोठ्या पदावर आहे त्याच्यासमोर लाचार होतात.
हा समदृष्टीचा अभाव आहे आणि तो यशाच्या मार्गात मोठी अडचण ठरतो. श्रीकृष्ण सांगतात, जो प्रत्येकाला समानतेने पाहतो त्याच्यावर परमात्म्याची विशेष कृपा होते. तर मित्रांनो, या पाच चुका तुम्ही नक्की टाळा. कर्माच्या फळाची आसक्ती सोडा. आत्मज्ञान घ्या आणि योग्य निर्णय घ्या. इंद्रिय आणि मनावर ताबा ठेवा. आपल्या स्वभावानुसार योग्य दिशा निवडा. सर्वांना समानतेने पहा. जर हे केलं तर श्रीकृष्णाचा आशीर्वाद तुमच्यावर नक्कीच असेल आणि यश तुमच्या पावलाशी येईल. हे ज्ञान तुम्हाला आवडले का? जर हे तुम्हाला उपयोगी वाटलं तर नक्की शेअर करा आणि तुमच्या जीवनात लागू करा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या स्वामी भक्ती या चॅनलला नक्की नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. भगवद्गीतेचे ज्ञान आपल्या सर्वांना सुखसमाधान आणि यश देवो. श्रीकृष्ण अर्पण नमस्तू. धन्यवाद. मी इथेच माझा व्हिडिओ संपवते. श्री स्वामी समर्थ. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओसोबत.